नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत मस्त खमंग आणि खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी कशी बनवायची. एकदम झटपट तयार होते आणि अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या मस्त स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीला सुरुवात करूया. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी इथं मी एक जोडी कोथिंबीर स्वच्छ निवडून 2-3 पाण्याने छान धुवून घेतली आहे आणि ती अशा पद्धतीनं कॉटनच्या कापडावरती व्यवस्थित निथळण्यासाठी ठेवली आहे, जेणेकरून त्यामधलं पाणी पूर्णपणे निघून जाईल. तर इथं कोथिंबीर चांगली कोरडी झालेली आहे. आता ही आपल्याला अगदी बारीक अशी कट करून घ्यायची आहे. बाजारातून कोथिंबीर घेताना ती छान हिरवीगार आणि गावरान अशी घ्यायची, म्हणजे त्याचा डार्क ग्रीन कलर असेल, अगदी काळपट रंगाची अशी जी कोथिंबीर असते ती कोथिंबीर घ्यायची. यामुळे वडी खूप अगदी खमंग अशी होते. तर इथं अशा पद्धतीनं सगळी कोथिंबीर छान एकसारखी बारीक अशी मी कट करून घेतली आहे, बघू शकता. आता आपल्याला यासाठी छोटंसं वाटण बनवायचं आहे. कोथिंबीर बारीक कापून झालेली आहे. तर इथं मी मिक्सरचं भांडं घेतलंय. आता यामध्ये घालूया 5-6 हिरव्या मिरच्या, 15 ते 20 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी थोडी कमी तिखटच बनवणार आहे मुलींसाठी. त्यामध्ये घालते एक चमचाभर जिरं आणि आता हे आपल्याला चांगलं बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला. तर इथं आपलं वाटण बनवून तयार आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालून मी चांगलं बारीक वाटलंय. आता हे सगळं वाटण या कोथिंबीरीत घालायचंय. आता यामध्ये मी घालते एक वाटीभर बेसन पीठ, त्याचबरोबर मी यामध्ये घालते एक वाटीभर ज्वारी आणि बाजरीचं असं हे मिक्स पीठ आहे. तुम्ही भाकरीसाठी जे कुठलं पीठ वापरता, म्हणजे ज्वारी असेल, बाजरी असेल किंवा तांदळाचं असेल, तर ते एक वाटीभर पीठ यामध्ये घालायचं. छान कुरकुरीतपणा येतो, त्याचबरोबर चवही छान येते. थोडीशी हळद घातली आहे मी आणि आता अजून एक वाटीभर बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बेसन आपण लागेल असं वापरणार आहोत. त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. यामध्ये मी थोडेसे पांढरे तीळ देखील ॲड केलेले आहेत. अशा पद्धतीनं वाटण, कोथिंबीर आणि ही सगळी पीठं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहेत. आता यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार आपण जे साईडला वाटीभर बेसन काढून ठेवलंय त्यातलं बेसन पीठ घालायचं आहे. कोथिंबीर व्यवस्थित निथळलेली होती, म्हणजे यामध्ये पाण्याचा अंश बिलकुल राहिलेला नव्हता, त्यामुळे हे अगदी असं कोरडं कोरडं वाटत आहे. जर कोथिंबीर खूप ओलसर असेल किंवा त्यामध्ये जास्त पाणी राहिलं तर काय होतं की हे मिश्रण लगेचच पातळ होतं आणि यामध्ये जास्तीत जास्त आपल्याला बेसन पीठ ॲड करावं लागतं, त्यामुळे कोथिंबीरीचा स्वाद देखील लागत नाही. तर आता मी बघू शकता इथं अगदीच कोरडं झालेलं होतं मिश्रण, म्हणून मी वरून अगदी थोडासा पाण्याचा शिंतोडा टाकलाय आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. उरलेलं वाटीभर बेसन देखील मी यामध्ये घातलेलं आहे.
आता अशा पद्धतीने याचा आपल्याला व्यवस्थित घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर इथं हे कोथिंबीर वडीचं पीठ बघू शकता, थोडासा पाण्याचा शिंतोडा दिला तरी त्याला लगेच ओलसरपणा येतो आणि मग अशा पद्धतीनं छान असं आपल्याला ते मळून घ्यायचं आहे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, वडीचं पीठ भिजवताना आपल्याला ते चांगलं घट्ट असंच भिजवायचं आहे, कारण जर ते सैल झालं तर काय होतं की मग वड्यांचा नीट आकार येत नाही. तर अशा पद्धतीनं छान असं मी पीठ मळून घेतलंय. आता याच्या फटाफट आपल्याला 2-4 वड्या बनवून घ्यायच्या आहेत. तुम्हाला ज्या साईजची कोथिंबीर वडी हवी आहे, म्हणजे मोठी बारीक, त्यानुसार तुम्ही याच्या वड्या बनवू शकता. तर अशा पद्धतीने बघू शकता मी अगदी मध्यम आकाराच्या वड्या बनवून घेत आहे. या वड्या बनवताना जर पीठ थोडंसं हाताला चिकटत असेल तर थोडंसं दोन्ही हातांना तेल लावायचं आणि पटकन बनवून घ्यायच्या अशा पद्धतीनं. तर इथं मी जी उकड काढण्याची चाळणी आहे ती घेतली आहे आणि तिला थोडंसं तेल लावून घेतलंय. आता यामध्ये या वड्या आपल्याला ठेवून घ्यायच्या आहेत आणि याच पद्धतीनं मी उरलेल्या पिठाच्या वड्या देखील बनवून घेणार आहे. तर इथं बघू शकता मी 5 अशा एकसारख्या आकाराच्या वड्या बनवून घेतलेल्या आहेत. गॅसवर पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, पाण्याला चांगली उकळी आली आहे. यावरती आपल्याला ही उकड काढण्याची चाळणी ठेवायची आहे, वरून झाकण ठेवायचे आणि बरोबर 15 मिनिटं या वड्या आपल्याला चांगल्या वाफवून घ्यायच्या आहेत. 15 मिनिटांनंतर झाकण काढून बघूया. या वड्यांना हाताने अशा पद्धतीने दाबून बघितलं तर याला व्यवस्थित घट्टपणा आलेला आहे, म्हणजेच आपल्या वड्या चांगल्या उकडलेल्या आहेत. आता गॅस बंद करूया आणि या संपूर्ण थंड करून घ्यायच्या आहेत. तर या वड्या इथं संपूर्ण थंड झाल्या आहेत. लगेचच कट करून आपण त्या फ्राय करणार आहोत. गॅसवर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलंय. फटाफट आपण या वड्या आता कट करून घेणार आहोत. अशा पद्धतीनं तुम्हाला हव्या त्या आकाराच्या कट करू शकता, म्हणजे जाड पातळ. आत्ता मला हव्या तेवढ्या वड्या मी इथं अशा पद्धतीनं कट करून घेतल्यात. गॅसवर कढईमध्ये तेल चांगलं गरम झालंय. आता यामध्ये आपल्याला एक एक करून सगळ्या वड्या सोडून घ्यायच्या आहेत. एका वेळी खूप नाही फ्राय करण्यासाठी टाकायच्या, तेलामध्ये व्यवस्थित त्या डीप फ्राय झाल्या पाहिजेत किंवा व्यवस्थित बसल्या पाहिजेत, या अंदाजाने आपल्याला तेलामध्ये सोडायच्या आहेत. आणि आता मीडियम फ्लेमवर एकसारखं हलवत या सगळ्या वड्या आपल्याला खमंग अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. घरात जर कोथिंबीर जास्त असेल तर अशा पद्धतीनं तुम्ही याच्या वड्या करून फ्रीजमध्ये ठेवायच्या आणि हवं तेव्हा तुम्ही या फ्राय करू शकता. साधारणपणे 8 दिवस त्या फ्रीजमध्ये अगदी छान अशा राहतात. मस्त संपूर्ण घरभर या वड्यांचा खमंग असा सुगंध येतोय. तर अशा पद्धतीनं इथं मी आता सगळ्या वड्या अगदी छान अशा सोनेरी रंगावर फ्राय करून घेत आहे. तर इथं वड्या व्यवस्थित फ्राय झालेल्या आहेत, लगेचच काढून घेऊया आणि उरलेल्या वड्या देखील मी अशाच फ्राय करून घेणार आहे.
तर इथं मस्त खमंग आणि खुसखुशीत अशी आपली कोथिंबीर वडी बनवून तयार आहे. मी जेवढ्या कट केलेल्या होत्या तेवढ्या सगळ्या फ्राय केल्यात आणि उरलेल्या वड्या मी फ्रीजमध्ये ठेवून दिल्यात. मला हवं तेव्हा त्या मी पुन्हा फ्राय करेन. अगदी 8 दिवस त्या फ्रीजमध्ये छान राहतात. तर या पद्धतीनं ही खमंग आणि खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली आहे तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल वैशाली बागल किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.